कसा उद्या सांगा.
उद्या 29 तारखेला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रफुल्लजी पटेल साहेब आणि प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरेजी या ठिकाणी बीडला जनसन्मान यात्रेनिमित्त येणार आहेत. त्यांच्या समवेत पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेब आणि पक्षाचे काही पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम हा बीड विधानसभा क्षेत्रातील महिला, युवक आणि शेतकऱ्यांसाठी आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थिती त्यांची राहणार आहे. जे काही कामं या सरकारच्या माध्यमातून लोकांची झालेली आहेत त्याचा आढावा आणि त्यासोबतच इतर ज्या मागण्या आपल्या मतदारसंघातल्या, शहरातल्या, ग्रामीणच्या आहेत त्या लोकांच्या व्यथा आणि अडचणी आम्ही सुद्धा पक्षप्रमुखांसमोर मांडणार आहोत आणि त्यातून नक्कीच चांगलं काही ना काही आपल्या या मतदारसंघाला, शहराला दादांच्या माध्यमातून भेटेल.
ओके.